नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आम्ही तिघच घरी आहोत आणि बाकीचे सर्वजण गावी गेले आहेत. तर म्हटलं चला आज कुठं तर फिरूयात, कारण मल्हारच्या पप्पाला आज सुट्टी होती, त्यामुळं कुठं तर फिरायला जायचं म्हणत होते. म्हणून मी म्हटलं की फिरायला जाण्यापेक्षा आपण कुठं तर देवदर्शनासाठी जाऊया. तर त्यासाठी आम्ही सकाळी सकाळी लवकर निघलो आहोत. साडेसहाला तर निघलो होतो घरातून. तरी मल्हारचं आवरता आवरता उशीरच झाला, कारण त्याला किती वेळा आम्ही चार ते पाच वेळा गंध लावलं, पण तो पुसूनच टाकायचा, अशी त्याची मस्ती चालू होती, त्यामुळे थोडा वेळ लेटच झाला. तर फ्रेंड्स, आता आम्ही बसमध्ये बसलो आहोत, जिथे जायचं आहे तिथे आता बसने प्रवास करायचा आहे. तर बघा किती छान दृश्य दिसत आहे, खूप हिरवळ हिरवळ वातावरण, खूप छान वाटत होतं, असे मोठे मोठे डोंगर वगैरे. आणि हे माझे सीट पार्टनर आहे स्वप्ना इंगळे, आणि आमची बोलता बोलता असंच फ्रेंडशिप झाली आणि माझी फ्रेंडसुद्धा झाली. तर आम्ही मस्त असं गप्पा वगैरे मारत होतो आणि त्यानंतर माझ्या यूट्यूबबद्दल असंच बोलले मी, विषय निघाला. त्यानंतर तिने तिच्या मोबाईलमध्ये यूट्यूब चॅनल ओपन केला आणि माझे सगळे शॉर्ट्स व्हिडिओज वगैरे सर्व बघत होते आणि तिला खूप आवडले. तर म्हटले की खूप छान मस्त बनवले आहेत व्हिडिओ, मला खूप आवडले आहेत, घरगुती आहेत असं ते त्यांचं म्हणणं होतं. आणि ते बघा बस आता पूर्ण रिकामी होत चालली आहे, तर त्यामुळं मल्हारच्या पप्पाला जागा भेटली नव्हती, अगोदर पाठी होते. तर आता बघा माझ्या बाजूला येऊन बसलेले आहेत. तर आता आम्ही तिघंजण मस्त थोडासा नाश्ता वगैरे केला बसमध्येच आणि त्यानंतर आम्ही इथे उतरलो आहोत. तर आता आम्ही फ्रेश झालो आहोत आणि आता परत जात आहोत. तर जिथे ज जाण्यासाठी आलो आहोत म्हणजे देवदर्शनासाठी, तर ते ठिकाण आहे बघा, तुम्हाला सर्वांना दिसतच आहे, हे जेजुरी गड आहे. तर इथे दर्शनासाठी आलो आहोत. फायनली आता आम्ही दर्शनासाठी जातच आहोत. तर बघा मल्हारचे पप्पा आणि मल्हार पुढे चालत आहेत आणि मी इथे शेवटी पाठी राहून सर्व व्हिडिओ काढत आहे. आणि बघा किती छान छान असे इथे दुकानं वगैरे आहेत आणि सर्व मिठाई वगैरे आणि भंडार खोबरं इथे आम्ही घेत आहोत. या ठिकाणी म्हणजे गडाच्या एकदम खाली आहोत पायथ्याला, तिथे आम्ही घेतलं हे सर्व खोबरं भंडार उधळण्यासाठी. आणि त्यानंतर इथे बघा हे माझा भाचा अमोल आहे. तर बघा आमच्यासाठी खास करून आलेले आहेत दर्शनासाठी. तर आम्ही सर्वजण मिळून एकत्र वरती गडावरती जात आहोत दर्शनासाठी. आणि बघा हे तिघजण एकमेकांना भंडार लावत आहेत आणि मल्हारच्या मनामध्ये चाललं होतं की बाबा हे कोण आले आपल्यासोबत, तर बघा हे आपले दादा आहेत म्हटलं मी. आणि बघा यांचं मस्त बोलणं वगैरे चाललं होतं. तर त्यानंतर वरती चढत आहोत. खूप चढायच्या शिड्या वगैरे असल्यामुळं मला खूपच दम लागला होता आणि मी दोन ते तीन जागी बसले आणि त्यानंतर चढत होते शिडी एक एक करत. फायनली मुख्य द्वारला आता बघा इथे भंडारा वगैरे शिवामलार चळकट घे असं म्हणत भंडार उधळत आहेत मल्हार, मल्हारचे पप्पा आणि अमोल. तर बघा इथे मी सर्वांचा व्हिडिओ काढत होते. त्यानंतर आम्ही मुख्य महाद्वारामधून आतमध्ये आलो आहोत आणि दर्शनाच्या रांगेमध्ये थांबलो आहोत. तर बघा इथे मल्हारची मस्ती चालूच आहे, त्याची मस्ती काही थांबतच नव्हती, तो हुड्या मारत होता खालती. तर बघा इथे अमोल काय काय मस्ती करत होते आणि बोलत होते. तर आमची मस्ती चाललेली असंच बोलत काहीतरी जोक वगैरे. आणि त्यानंतर मल्हारची तर मस्ती काही कमच नव्हती, सर्वजण मल्हारलाच बघत होते. तर बघा शिवामल्हार चाळकोट वगैरे घे असं बोलतो, भंडार उधळल्यासारखा करतो आणि उड्या मारतो खालती. आणि त्यानंतर बघा इथे मी व्हिडिओ काढत आहे, तर माझ्याकडे बघा म्हटलं तर त्यांचं चाललं होतं गप्पा मारायचं. आणि त्यानंतर बघा फायनली इथं आता मेन महाद्वाराजवळ आलो आहेत. तर आता इथे व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नव्हता, तरी पण मी इथे व्हिडिओ काढला आहे तुम खास करून तुमच्यासाठी. तर बघा इथे खंडोबा बसलेले आहेत, आपल्या घोड्यावरती स्वार आहेत आणि इथलं पण मी शूट केलं आहे. आणि त्यानंतर बघा इथे दर्शन जरा सावकाश बघा म्हणजे कळेल. बघा इथं साक्षात आपले श्री खंडोबा दिसत आहेत. तर तुम्ही सर्वांनी इथून दर्शन घ्या आणि तुम्हा सर्वांना इथूनच दर्शन घडत आहे. तर आता श्री खंडेरायांचं दर्शन झालेलं आहे आमचं. त्यानंतर आता इथे तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी आलो, तर तिथलंही दर्शन झालेलं आहे. त्यानंतर इथं पंचलिंग महादेवांचं दर्शनसुद्धा झालेलं आहे. आणि इथे जागरण गोंधळ ज्याला घालायचं असतं ते इथे येऊन जागरण गोंधळ घालत असतात. आणि आता फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. तर आता खूप भूक लागली आणि तहान पण लागली आहे, त्यामुळं पाण्याचं बघत होते की थंड पाणी कुठं मिळेल. आणि त्यानंतर इथे बघा सर्व जेजुरी खूप सुंदर दिसत होते, सर्व पिवळे पिवळे दिसत होते. आणि चला म्हटलं एका ठिकाणी बसून असं मस्त नाश्ता करूया काहीतरी. तर बघा इथे आमचं छोटंसं बाळ असं बिस्किट खात आहे अमोल. आणि त्यानंतर बघा इथे आम्ही सर्व गप्पा मारत आहोत. आणि बघा इथे मल्हार आणि अमोलची मस्ती चाललेली आहे.
मस्ती नाही करायची. नाही ना करत पुन्हा? पुन्हा नाही ना करणार? ऐ, इकडं वरी बघ, वरी बघ, इकडं बघ. नाही ना करणार?
तर बघा इथे दोघांची मस्ती चालली होती आणि मल्हार कसा रागा रागा बघत होता. आणि त्यानंतर बघा इथे आम्ही दिवा लावण्यासाठी इथं आलो आहोत. तर वाती वगैरे आणले होते अमोलने आणि मी इथं विसरली होती वाती आणण्याचं, त्यामुळं मी इथे तेल घेऊन टा टाकली आहे त्या दिव्यामध्ये. आणि त्यानंतर बघा इथे शिवा मल्हार चळकोट घे असं म्हणत सर्व भंडार आणि खोबरं मल्हारच्या हातात देत होते. आणि त्यानंतर आम्ही उधळत होतो. तर बघा अशा पद्धतीने आम्ही शिवा मल्हार चळकोट चळकोट घे असं म्हणून भंडार वगैरे उधळून झालेला आहे. आणि त्यानंतर इथे सर्वांनी मस्त फोटो वगैरे शूट केला, सर्व फोटो काढले. आणि त्यानंतर इथे आम्ही परत खाली येत आहोत. आता त्यानंतर बघा इथे आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढतो. आणि बघा इथे परडी वगैरे आहे आणि बघा इथे फोटो काढून झालेला आहे. तर इथे वरून बघा किती छान दृश्य दिसत आहे, खूप छान दिसत आहे. आणि इथे पाणी वगैरे होतं. तर आता इथे बघा आम्ही फिरत फिरत शहाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आलो आहोत. तर बघा इथे फोटोशूट करत आहोत आणि इथे व्हिडिओ पण काढणं चालू आहे. आणि खूप जण इथे घाई करत होते फोटो काढण्यासाठी. तर आणि आम्ही पण फोटोज काढले आणि भरपूर असे व्हिडिओ वगैरे काढले. आणि त्यानंतर आम्ही असं खाली खाली मस्त असं फोटोशूट करत येत होतो. आणि त्यानंतर इथे बघा गडाच्या पायथ्याशी येत आहोत. म्हणजेच बघा इथे श्री खंडेरायांची दुसरी पत्नी म्हणजेच श्री बानुबाई मातेचं मंदिर आहे आणि इथे मी दर्शन घेतले आहे. तर बघा फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. तर बघा इथे वाघ्यांचा काहीतरी कार्यक्रम चाललेला होता आणि त्यानंतर इथे फायनली आम्ही बाहेर आलो आहोत आणि मग इथे प्रसाद वगैरे घेतलो आणि इथे गप्पा चाललेल्या होत्या चालत चालत. आणि त्यानंतर इथे बघा बाईक आणली होती अमोलने आणि बाईकवर बसून आम्ही बाहेर आलो जेजुरीच्या म्हणजेच हायवेला. आणि त्यानंतर इथे एक हॉटेल बघितला मस्त असं आणि खूप भूक लागलेली होती, सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, फक्त नाश्ता केलेला, बिस्किट वेफर्स असंच त्यावरच होतो. आणि त्यानंतर बघा इथे आमची प्लेट पण आली आहे सर्वांची आणि मस्त आता आम्ही जेवण करत आहोत. मस्त दोन भाज्या होत्या, डाळ होती, चपात्या होते आणि भात पण होता आणि लोणचं, असा छानसा मेनू होता. आणि आता सर्वांचं जेवण झालेलं आहे. तर बघा आता मी हॉटेलच्या बाहेर थांबून व्हिडिओ काढत आहे. आणि बघा इथे मल्हारची मस्ती बघा कशी चाललेली आहे. अमोल दादाच्या गाडीवरती बसून स्टाईल मारत आहे बघा. आणि माझ्याकडे येतच नव्हता तो, गाडीवरतीच बसायला मागत होता. आणि त्यानंतर मी ते व्हिडिओ शूट करत आहे कारण गाडी खूप लेट होत होती खूप. आणि ते बघा किती मस्त जेजुरीगड दिसत आहे, की दुरून मी शूट केला आहे, की ते छान दिसत आहे मंदिर. आणि ते बघा गाडी भेटली होती पण मी व्हिडिओ नाही काढला कारण खूप गर्दी होती त्या गाडीमध्ये जेजुरीहून. आणि त्यानंतर बघा इथे स्वारगेटला उतरलो तर स्वारगेटला इथे गाडीच नाही आहे. इथे सात साडेसातला आलो होतो तरीसुद्धा गाडी नव्हती. त्यानंतर इथे बघा साडेनऊपर्यंत वाट बघितली, नंतर मग पावणे दहाला इथे गाडी भेटली. तर पावणे दहाला आता आम्ही गाडीत बसलो आहोत आणि जात आहोत कारण मला भूक पण लागलेली आहे खूपच आणि त्याला झोप पण खूपच येत होती. त्यानंतर बघा इथे मल्हार शांतपणे मस्त झोपला आहे. आणि बघा बाहेरचं किती वातावरण थंड थंड वारं येत होतं आणि खूप पाऊस चालू होता तिथे, म्हणून थंड असं मस्त वातावरण होतं. आणि इथे मला पण खूप झोप येत होती कारण खूप उशीर झाला होता. कमीत कमी साडे दहा तर वाजले होते. तर मला तर लगेच झोपी गेला मांडीवरती घेतलं की. आणि त्यानंतर आता इथे बघा खालापूर टोल नाक्यावरती गाडी थांबलेली आहे आमची आणि इथे सर्वजण इथे जेवायला गेले आहेत. तर त्यानंतर इथे बघा याने दोन वडापाव आणले आणि मस्त आम्ही वडापाव असं खाल्ला, तिथे व्हिडिओ नाही काढला. आणि त्यानंतर आमची गाडी स्टार्ट झाली आहे. त्यानंतर बघा किती छान दिसत आहे हॉटेल, खूपच सुंदर होतं आणि बघण्यासारखं होतं. इथे हिरवगाळ वगैरे झाडं वगैरे खूप छान होतं. आणि आता आम्ही फायनली पनवेलला पोहोचलो आहोत. तर बघा रात्रीचे एक वाजलेला आहे आणि खूप उशीर झाला आहे. तर बघा घरी आता पोहोचलो आहोत. तर फ्रेंड्स आजचा vlog एवढाच होता. तर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.